नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वाघेरे विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या शाळेमध्ये आपण आलेलो आहोत. शंभर वर्षापेक्षा जास्त परंपरा असणारं हे सासवडमधील हायस अतिशय उच्च परंपरा असणारं हायस्कूल आहे. अनेक डॉक्टर, अनेक आमदार, अनेक मंत्री, अनेक साहित्यिक, अनेक न्यायाधीश, अनेक नगराध्यक्ष या शाळेने घडवलेले आहेत. एवढी मोठी परंपरा या शाळेची आहे. क्रियेविना वाचाळता व्यर्थ आहे अशा प्रकारचं ध्येय साकार करण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारं, शिक्षण देणारं, सर्वांगीण विकास करणार सर्व करणारं ही केंद्र आहे. या शाळेचे मुख्याध्यापक रामदास सी डी आर हे आपल्या समेत आहेत. नुकत्याच या शाळेने आपल्या विद्यार्थ्यांना मुंबई दर्शन, मुंबई या महाराष्ट्राची राजधानी आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे, तिचं दर्शन घडवलेलं आहे. एक शैक्षणिक सहल त्यांनी दोन दिवसाची आयोजित केलेली आहे. नमस्कार सर, कशा हे मुंबई दर्शनाची कशा अर्थाने तुम्ही या सहलीचं नियोजन?
नमस्कार. आपली महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचं वाघेरे हायस्कूल जे आहे ते दरवर्षी आपण वेगवेगळ्या योजना, वेगवेगळे उपक्रम असे शाळेमध्ये राबवत असतो आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आपण वारंवार असे वेगवेगळे प्रयत्न करत असतो. त्याच एक प्रयत्नाचा भाग म्हणून आपण आत्ता शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासक्रमात जे ते शिकतात ते प्रत्यक्ष आपल्याला त्यांना दर्शन घडवायचं होतं, म्हणून विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष कामकाज बघण्याचं बघण्यासाठी नियोजन केलं. त्यासाठी आपले सन्माननीय माजी मंत्री आणि आत्ताचे आमदार श्रीयुत बापू शिवतारे यांचं आम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात सहाय्य लाभलं. खरं तर आम्ही अपेक्षा अशी होती की पंधरा ते वीस विद्यार्थी आम्ही सुरुवातीला खरं तर ते ते पाहण्यासाठी जाणार होतो, परंतु बापूंनी आम्हाला जास्त प्रेरणा दिली. त्यांनी सांगितलं की सर पन्नास तरी विद्यार्थी घेऊन या, आपण सगळ्या सगळ्या प्रकारचा खर्च आपण करू त्यांचा आणि विद्यार्थ्यांना लक्षात राहील अशा पद्धतीनं आपण काहीतरी गोष्टी करू. मग त्यांच्या या आश्वासनानंतर आम्ही प्रयत्न करायला सुरुवात केली. म्हणजे यासाठी संस्थेची परवानगी, एस टी एस टीची परवानगी असते, परत शिक्षण मंत्र्या शिक्षण अधिकाऱ्यांची परवानगी असते. अशा सगळ्या परवानगी आम्ही अगोदर पूर्ण केल्या आणि शेवटी असं लक्षात आलं की आता आपण या सहलीला निश्चित निश्चित जाऊ शकतो.
अशा प्रकारे एक वेगळा उपक्रम या शाळेने राबवलेला आहे. या शाळेचे पर्यवेक्षक आपल्याबरोबर आहेत. काय सर मॅडम,
सौ अर्चना लडकत.
शिक्षकही आपल्या बरोबर केले होते.
शिवार लहाने.
श्री फडतरे मच्छिंद्र.
अशा प्रकारे शिक्षकांनी या सहलीचं आयोजन केलं आणि विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहानं या सहलीमध्ये सहभाग घेत नोंदवलेला आहे. खऱ्या अर्थानं अनेक पालकांनी देखील मला फोन करून सांगितलं की आमची मुलं फार खुश झालेली आहेत, शाळेने अतिशय चांगल्या प्रकारची एक शैक्षणिक उपक्रम राबवलेला आहे. आम्ही मुंबईला गेलो परंतु आम्हाला मंत्रालय पाहता आलं नाही, आम्हाला विधान परिषद पाहता आलं नाही, विधानसभा पाहता आली नाही, परंतु आमच्या मुलांना मात्र ही शाळे शालेय शिक्षण घेत असतानाच हे मुंबईतलं अतिशय महत्त्वाची ठिकाणं पाहायला मिळाली, अभ्यास करायला मिळाली. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया अनेक पालकांनी Purandar Newsवर व्यक्त केलेल्या आहेत. प्रत्यक्ष आपण मुलींशी संवाद साधूया आणि त्यांनी काय अनुभव घेतलेला आहे हे आपण जाणून घेऊया.
पायल संपत मेमाने, इयत्ता नववी. आम्ही मंत्रालयाच्या परिसरात थांबलो होतो. त्यावेळेस आम्हाला विद्या विधान परिषदेचे विद्या सदस्य अमोल मिटकरी हे भेटले. त्यांनी आम्हाला विधान विधानसभेची आणि विधान परिषदेची याची माहिती सांगितली. विधानसभेत हे ग रेड कार्पेट नाही रेड कार्पेट असतं आणि विधान परिषदेमध्ये ग्रीन कार्पेट असतं. म्हणजे तिथे प्रत्येकाच्या गॅलऱ्या वेगवेगळ्या असतात, प्रत्येकाच्या जागा ह्या ठरवलेल्या असतात, हे त्यांनी आम्हाला माहिती सांगितली. आणि पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे यांच्या प्रयत्ना प्रयत्नातून ही आमची अभ्यास सहल पूर्ण झाली. त्यांनी आम्हाला या सहली मार्गदर्शन केले.
नमस्कार, माझे नाव समीक्षा धुमाळ. मी आत्ता नववी ना नववीमध्ये शिकते. आम्ही काल त्या विधान परिषदेला भेट दिली. तर विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांना आम्ही पाहिलं की ते कशाप्रकारे न्याय देतात, कशाप्रकारे प्रश्न सोडवतात. त्याचप्रमाणे आपल्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांचे पण यांचे यांनी कशाप्रकारे त्या प्रश्नांची उत्तरं दिली, कशाप्रकारे आपले मत मांडले, कशाप्रकारे तिथले कामकाज चालते हे आम्ही पाहिले. तसेच माधुरीताई मिसाळ यांचे अधिकारी यांनी एक प्रश्न मांडला की मराठी भा भाषेला अभिजात द दर्जा प्राप्त करून केला असूनही का न्यायालयातून इंग्रजी पत्र पाठवली जातात, इंग्रजी भाषेत पत्र पाठवली जातात, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. मराठी भाषेला दोन हजार दहामध्ये ठरलं होतं की मराठी भाषेला आपला दर्जा दिलेला आहे, त्यामुळं कोणतीही उत्तरं किंवा कोणतीही कागदपत्रं असतील तर ती पूर्णपणे मराठी भाषेतच झाली पाहिजेत. तसेचप्रमाणे अक्कलकोट येथील मंदिराचा पण प्रश्न तिथं मांडला गेला की अक्कलकोट येथील जमी मंदिराची जी जमीन आहे ती अजून अधिग्रहण झाली आहे, ती तिला अजून भेट शासनाकडून काही परवानगी मिळालेली नाही आहे. त्यामुळे असे बरेच प्रश्न विधान परिषदेमध्ये मांडले गेले. तर हा अनुभव खूप छान होता, आम्हाला खूप छान वाटलं विधान परिषदेला भेट देऊन. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव भगत स्वराली रामचंद्र. आम्ही पहिल्या दिवशी नेहरू सायन्स सेंटरला भेट दिली. तिथे आम्ही तीन थ्री डी शो बघितले. पहिला होता तो अंडरग्राऊंड, मीन्स वॉटरमध्ये आपल्याला प्रत पाण्यामध्ये चालणाऱ्या हालचाली, त्यातील ज सजीव यांच्याविषयी आम्ही माहिती बघितली. दुसरं, आम्ही आम आपली ग्रहमाला, प्रत्येक प्लॅनेटविषयी माहिती आम्हाला जाणून घ्यायला भेटली. म्हणजे तिथे प्रत्येक आता नवीन सिस्टीम, म्हणजे नवीन अभ्यासक्रमानुसार ते होणाऱ्या बदल वगैरे, आपल्या सूर्यमालेत, ग्रहमालेत काय बदल होतात काय नाही ते पाहायला भेटलं. आणि तिसरा थ्री डी शो होता, त्याच्यात आम्ही ऑस्ट्रेलियामधील मा कसं ऑस्ट्रेलियामधील जंगलामध्ये काय चालतं, बेडूक आणि मगर यांची उत्क्रांती हे पाहायला भेटलं. आणि असंच आम्ही आमच्या अभ्यासक्रमात जे आम्हाला शिक्षक शिकवतात ते आम्ही प्रॅक्टिकली तिथं प्रयोग बघितले, ठेवलेले होते ते, आणि खूप छान होतं नेहरू सायन्स सेंटर. बापूंमुळे आम्हाला एवढं भेटलं. धन्यवाद.
नमस्कार, मी पवार आर्या रवींद्र. आम्ही अकरा तारखेला विधानसभेला भेट दिली. त्यामध्ये आम्ही तिथं गेलो तेव्हा तिथे अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, उपाध्यक्ष नरहर नरहरी झिरवळकर त्यांना आम्ही पाहिलं तिथे. आणि तिथे दोनशे अठ्ठ्याऐंशी आम दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य असतात विधानसभेमध्ये. जसं की आपले विजयबापू शिवतारे हे लोकप्रतिनिधीमधून प्रतिनिधी म्हणून त्यांनी निवडून दिलेले असतात. तसेच बाकीच्या तालुक्यांमधले सुद्धा तिथे आमदार उपस्थित असतात आणि तिथे मग प्रश्न उपस्थित केले जातात. ते सब अध्यक्ष महोदय ते प्रश्न पुकारतात. त्यानंतर मग जे प्रश्न पुकारले त्यांच्या संबंधित आहे ते आमदार उठून उत्तर त्याचे प्र प्रश्न विचारतात आणि त्या संबंधित जे मंत्री आहेत त्यांना ते उत्तरं देतात. तसं प्रताप सरनाईक यांनी प्रश्न उपस्थित केला की अपघात होत आहेत भरपूर, लायसन्स नाही आहे, ऑनलाईन लायसन्स काढले जातात, त्याच्यावर कारवाई करावी. त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी पण प्रश्न उपस्थित केला की सगळे सिग्नल तोडून जातात, थोडे पैसे दिले की का म्हणजे सोडतात, त्यामुळे दंड जास्त वाढवावा.
त्यामुळे की लोक गुन्हा करण्यास गा म्हणजे घाबरणार हे करणार. आणि त्यानंतर मग चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं की दोन दहा दोन हजार दहामध्ये तेहतीस प तेहतीस आश्वासने ही दिली गेली होती, त्यातील तीस आश्वासने ही शासनाने पूर्ण केली. तीस हजार शास आश तीस हजार आश्वासने ही सरकारने पूर्ण केली. त्यानंतर त्या खूप अनुभव हा अनुभव खूप छान होता. आम्हाला त्याच्यातून काहीतरी शिकण्यासारखं. आत्ता आम्ही नववीत आहे, आम्हाला राज्यशास्त्र विषय हा विषय आहे, त्यामुळे आम्हाला ते ते कामकाज कसं चालतं हे प्रत्यक्षात पाहायला मिळालं. त्यामुळं खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रुती भगत, इयत्ता नववीमध्ये शिकते मी. आम्ही विधानसभा आणि विधान परिषद पाहिल्यानंतर मंत्रालयात गेलो. मंत्रालयामध्ये आम्ही पहिल्यांदा स आम्ही पहिल्यांदा एका कार्यालयात गेलो जिथे नवीन शाळा बांधल्या जातात. त्यां जिथे नवीन शाळा बांधल्या जातात तिथे त्यांना मान्यता देण्यासाठी जे जे ऑफिस असतं त्या ऑफिसमध्ये आम्ही भेट दिली. त्यांनी त्याची माहिती सांगितली, ते कसे त्याला मान्यता देतात वगैरे याबद्दल. आणि आम्ही त्याच्यानंतर मग शि शिक्षण विभाग आणि क्रीडा विभागाचे जे सचिव आहेत रणजित सिंग देओल यांची भेट घेतली. त्यांनी आमचे खूप कौतुक केले. त्यांनी आम्हाला सांगितलं म्हणजे कसं तिथे पण काम केलं जातं याबद्दल आणि आमचे कौतुक केले. पुरंदर हवेलीचे आमदार विजयबापू शिवतारे यांच्यामुळे आम्हाला हे सगळं पाहायला मिळालं, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
नमस्कार, मी शिवहार लहाने, महेश वाघेरे विद्यालयामध्ये शिक्षक आहे. मला सांगायला आनंद वाटतो की महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे जे वाघेरे विद्यालय आहे, या विद्यालयाला फार मोठी शैक्षणिक आणि ऐतिहासिक अशी परंपरा लाभलेली आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम यामध्ये राबवले जातात. याच उद्देशाने इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांसाठी ही सहल आयोजित केलेली होती. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांना राज्यशास्त्र हा विषय आहे आणि विधानसभा, विधान परिषद, कायदेमंडळ, राज्यपाल, मुख्यमंत्री ह्या सगळ्या संबोध किंवा ह्या संकल्पना त्यांच्या पुस्तकामध्ये आहेत. त्या प्रत्यक्ष अनुभवता याव्यात, त्याच्याबद्दल अधिकची माहिती विद्यार्थ्यांना मिळावी या दृष्टिकोनातून आमचे माननीय मुख्याध्यापक श्री रामदासी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पुरंदर हवेलीचे आमदार माननीय विजयबापू शिवतारे यांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या सहकार्याने हे अभ्यास सहल संपन्न झाली. विद्यार्थ्यांना जे पुस्तकातील जे काही घटक आहेत ते प्रत्यक्षात अनुभवायला मिळाले. विधान परिषदेचं कामकाज असेल, विधानसभेचं कामकाज असेल, हे प्रत्यक्ष पाहण्याची संधी मिळाली. खरं सांगायचं म्हणजे हे कामकाज आम्ही आतापर्यंत पाहिलेलं नव्हतं शिक्षकांनी सुद्धा, आम्हाला सुद्धा या निमित्ताने संधी मिळाली आणि एक अविस्मरणीय क्षण या विद्यार्थ्यांचा होता. आणि पुणे जिल्ह्यातील आपली मला वाटतं पहिली शाळा अशी आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशन पाहण्यासाठी शाळेने आमच्या हे सगळं नियोजन केलं आणि खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर याचा नक्कीच चांगला परिणाम होईल आणि भावी आयुष्यासाठी राजकारणामध्ये सुसंस्कृत नेते मंडळी येण्यासाठी किंवा सुसंस्कृतीत सुसंस्कृत असे लोक येण्यासाठी नक्कीच याचा फायदा होईल. आणि मला असं वाटतं की बाकीच्या शाळेने सुद्धा असे विविध उपक्रम रा- जर राबवले तर नक्कीच याचा फायदा भावी नागरिक घडवण्यासाठी होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
माझं नाव मच्छिंद्र फडतरे. इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना मी शिकवतो. विद्यार्थी हे अनुकरणशील असतात आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा देणं अत्यावश्यक आहे. मनुष्याच्या आतल्या गुणांचं प्रकटीकरण म्हणजे शिक्षण असं विवेकानंद सांगतात. मग आता या गुणांना वाव दिली पाहिजे, मग मुलांना काहीतरी प्रेरणा निर्माण करून दिल्या पाहिजेत. म्हणून महाराष्ट्रातले सर्व जनप्रतिनिधी, आमदार ज्या विधानसभेमध्ये येतात तिथलं कामकाज कसं चालतं, त्यांच्यामध्ये किती प्रतिभा असते किंवा हजरजबाबीपणा त्यांच्यामध्ये कसा असतो, विचारलेल्या प्रश्नांना कशी उत्तरे द्यावी लागतात, विधान परिषदेमधले सदस्य ते कसे निवडून जातात, ते कोणते प्रश्न सोडवतात आणि मंत्रालयातील सर्व कर्मचारी नक्की कुठल्या प्रोसेसने मंत्रालयापर्यंत जातात, ते कुठल्या परीक्षा देतात, या सर्व गोष्टी ज्यावेळेस विद्यार्थी स्वतः पाहतील त्यावेळेस त्यांना स्पर्धा परीक्षांचं किंवा राजकीय क्षेत्राच्या संबंधातलं एक आकर्षण निर्माण होईल, आवड निर्माण होईल आणि त्या क्षेत्रामध्ये आपल्याला काहीतरी करता येईल अशी प्रेरणा निर्माण होईल. या उद्देशाने शाळेने हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवला. आपल्या तालुक्याचे विद्यमान प्रतिनिधी आमदार माननीय माजी मंत्री माननीय श्री विजयबापू शिवतारे यांनी प्रचंड सहकार्य केले या सर्व सहलीमध्ये. आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी अतिशय उत्साहाने या सहलीच्या बाबतीत सकारात्मक पावलं टाकली. श्री लहाने सरांनी प्रयत्न केले. तसेच या सर्व विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया घ्यायला आलेले आजचे पत्रकार माननीय प्रदीपजी जगताप यांचंसुद्धा मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो. आमच्या विद्यार्थ्यांना अशाच प्रेरणा मिळत राहो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी, देशाची आर्थिक राजधानी आणि खरं तर आंतरराष्ट्रीय व्यापाराचं एक मोठं केंद्र आहे. न्यूयॉर्क किंवा जगातल्या ज्या मोठमोठ्या सिटी आहेत त्या तुलनेमध्ये मुंबई सर्वश्रेष्ठ मानली जाते. मलबार हिल आणि ज्या परिसरामध्ये मंत्रालय आहे, नरिमन पॉईंट, त्या परिसरामध्ये सरकारी मोठ्या इमारती आणि श्रीमंत व्यक्तींची वसाहत मानली जाते. अशा मुंबईला शालेय शिक्षण घेत असतानाच पाहायची संधी या वाघेरे महाविद्यालयानं उपलब्ध करून दिलेली आहे. खऱ्या अर्थानं जर सेनापती चांगला असेल, म्हणजे मुख्याध्यापक चांगला असेल, शिक्षक चांगले असतील तर विद्यार्थी चांगले घडतात. हे इथं आपल्याला या विद्यार्थ्यांची चुणूक काही क्षणातच आपल्याला पाहायला मिळालेली आहे. विद्यार्थी घडवण्याचं अतिशय पवित्र काम, उद्या देशाचं भविष्य नेतृत्व अतिशय महत्त्वाचं काम ही शाळा घडवण्याचं काम करते.
या सहलीचं आयोजन केल्याबद्दल या शिक्षकांचं मनापासून मी नागरिकांच्या वतीनं, पालकांच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि आपले लोकप्रतिनिधी विजयबापू शिवतारे यांनी मुलांनी सांगितलं की महाराष्ट्रातली पहिलीच आपली जी शाळा आहे की ज्या शाळेच्या विद्यार्थ्यांना या दोन्ही सभागृहाचं कामकाज पाहायला मिळालेलं आहे, अशी संधी विजयबापूंनी यांना प्राप्त करून दिलेली आहे. त्यांनाही पुरंदरच्या जनते जनतेच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.